नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 21 सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग सुद्धा खूप जबरदस्त आहे, कारण आजच्या भागामध्ये जीवाने सगळं काही त्याचं बिझनेस प्लॅन तयार केलेलं असतं आणि ते नंदिनीसोबत शेअर सुद्धा केलेलं असतं आणि नंदिनीने सुद्धा त्याला खूप चांगला धीर दिलेला आहे. तर दुसरीकडे चक्क काव्याने असं मस्तपैकी ते घड्याळाचं गिफ्ट वगैरे करून सजवून वगैरे ठेवलेलं असतं, फुलं वगैरे त्याच्या बाजूला ठेवलेले असतात, पणत्या वगैरे लावलेल्या असतात आणि पार्थला असं मस्त रोमॅन्टिक फील करून दिलेलं आहे. आणि तेव्हा पार्थने सुद्धा काव्याच्या हातामध्ये घड्याळ घातलेला आहे आणि त्यानंतर काव्याने सुद्धा पार्थच्या हातामध्ये घड्याळ घातलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो कसं कोणास ठाऊक जीवा त्याच कॅफेमध्ये गेलेला असतो आणि काव्यासुद्धा त्याच कॅफेमध्ये अगोदरपासून असते. आणि आता त्या बहुतेक त्या पुस्तकामधलं गुलाब हातामध्ये घेऊन म्हणजे ते खाली वगैरे पडलेलं असावं किंवा काय माहिती, आणि ते उचलून तो तिला देत असतो आणि नेमकंच तेव्हा सुनीतानं ते बघितलेलं आहे आणि ती लगेचच आता मानिनीला सुद्धा फोन करून सांगते की तुझ्या सुनेचं अजून सुद्धा अफेअर त्याच मुलासोबत सुरू आहे. आणि आता मानिनी तर बाहेर पडलेली आहे की नेमका तो कोण आहे ते बघायसाठी. आणि आता ती जीवाला काव्यासोबत बघणार का हे आता आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये कळेल, पण तोपर्यंत आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. मानिनी आता काव्याच्या पुस्तकामधला गुलाब बघते आणि तिला विचारते, अगं हा गुलाब तर छान आहे आणि कोणी दिला? तर तेव्हा काव्या म्हणते, कोण देणार आहे अजून, असं म्हणून ती परत थांबते. आणि तेव्हा तिला पार्थचे शब्द आठवतात की अनिशाने दिले असं सांगा तुम्ही. आणि आता मानिनी काव्याला विचारते, अगं काय गं कुठं हरवलीस तू? तर काव्या सांगते, अहो काही नाही, ते गुलाब ना अनिशाने दिलाय, असं ती खोटं सांगते आणि आता तिथून लगेचच बाजूला सटकते. तर इतक्यातच काव्याच्या मोबाईलवरती अनिशाचा फोन येतो. तर मानिनी तिला म्हणते, अगं काव्या इथे तुझ्या मोबाईलवरती अनिशाचा फोन येतोय. तर काव्या तिथूनच सांगते, काकू तिला जरा सांगाल का मी आवरत आहे आणि नंतर कॉल करेन, असं सांगून ती आता तिथून आवरायसाठी आतमध्ये निघून जाते. तर मानिनी आता अनिशाचा फोन उचलते. तर तिकडून अनिशा लगेचच अगं काव्या असं बोलत असताना मानिनी तिला लगेचच थांबवते आणि म्हणते, अगं अनिशा मी मानिनी काकू बोलते आणि काव्यानेच मला सांगितले की ती तुला 10 मिनिटानंतर कॉल करेल, असं तिने सांगितल्यानंतर अनिशा म्हणते, बरं बरं ठीक आहे, असं म्हणते फोन ठेवतच असते. इतक्यातच आता मानिनी तो गुलाब आपल्या हातामध्ये घेते आणि अनिशाला म्हणते, एक मिनिट अनिशा, पुढच्या वेळी तू ज्यावेळेस येशील ना तर त्यावेळी माझ्यासाठी सुद्धा गुलाब घेऊन ये. तर अनिशा म्हणते, काकू सॉरी पण मला काही कळालं नाही. तर मानिनी म्हणते, अगं असं काय करतेस, इतका सुंदर गुलाब तू आज काव्याला दिलायस ना म्हणून मी तुला म्हणाले. तर अनिशा आता सांगते, अहो गुलाब कुठला, मी तर तिला कुठला गुलाब नाही दिला, मे बी पार्थ जीजूने तिला गुलाब दिला असेल आणि पार्थ जीजू किती रोमॅन्टिक आहेत तुम्हाला तर माहितीच आहे ना काकू. बरं काकू काव्याला सांगा मी तिला नोटसाठी फोन केला होता, असं म्हणून ती आता फोन ठेवून देते. तर मानिनी आता मनात म्हणते, पार्थने गुलाब दिला पण काव्या तर आज पार्थसोबत कुठे गेलीच नाही, मग पार्थ कुठून देणार? काव्या म्हणते अनिशाने दिला आणि अनिशा म्हणते मी तर दिलंच नाही, म्हणजे नक्कीच हे गुलाब ना काव्याला असं म्हणून तिला आता चांगलीच मोठी शंका आलेली असते. आणि आता ती तो गुलाब परत पुस्तकात ठेवते आणि तिथून निघून जाते. तर आता इकडे खोलीमध्ये जीवा काहीतरी काम करत बसलेला असतो. इतक्यातच नंदिनी तिथं येते आणि त्याला काम करत असलेलं बघून ती जरा आनंदित होते आणि मनात म्हणते, जीवांना असं काम करत असलेलं बघून खरंच खूप बरं वाटते. आणि आता जीवाचं लक्ष नंदिनीकडे जातं आणि तो विचारतो, अरे तू कधी आलीस आणि बरं झालं तू आलीस ते, हे बघ ना मी तर ना सगळ्या रिसर्चच करत होतो, सगळे नोट्स काढून ठेवलेले आहेत, गव्हर्नमेंट पॉलिसीज चेक केलेले आहेत, परत माझे दोन मित्र आहेत ते सुद्धा इंटरेस्टेड आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलून झालेलं आहे. आणि तो उठूनच उभा राहतो आणि म्हणतो, नंदिनी तुला सांगू का मी इतका एक्सायटेड आहे आणि या सगळ्याचा विचार मी आधी का नाही केला आणि आता उशीर झालेला आहे मला माहिती आहे, पण ट्रेन अजून सुटलेली नाहीये आणि तू बघच हे काम असं ना मी बेस्ट करून दाखवीन, तू बघशीलच. अगं पण याच्यासाठी ऑफिस लागणार आहे, फंडिंग लागणार आहे, मी आत्ताच या सगळ्याची सुरुवात केलेली आहे, मला याचा एक्सपिरियन्स नाहीये पण फंडिंग तर लागणारच आहे, पण कोणी करेल ना माझ्या या कामामध्ये इन्व्हेस्ट? हे बघ मला घरून ना अजिबात पैसे घ्यायचे नाही आहेत, मला ना माझ्या माझ्या लेवलवरती सगळं काही करायचं आहे, होईल ना गं सगळं काही नीट? तर नंदिनी त्याला थांबवते आणि म्हणते, अहो सावकाश सावकाश, अहो हे म्हणजे कसं झालं माहितीये काय, हे म्हणजे कसं झालं, सायलेंटवरती असलेला फोन एकदम रिचार्ज केल्यासारख्या 5G फोनसारखा बोलतोय असं तिने म्हटल्यानंतर जीवा हसू लागतो आणि म्हणतो, तुला आवडत नाहीये का? तर नंदिनी म्हणते, अहो कोण नाही म्हटलं आवडलं, मला तर आवडलं आणि तुमचा उत्साह, तुमचा नर्वसनेस सगळं काही समजू शकते मी, नवीन कामाची एक्साइटमेंट असतेच अशी. तर जीवा म्हणतो, हा बरोबर आहे, पण या अशी एक्साइटमेंट ना मी याआधी कधी अनुभवलेलीच नाहीये, म्हणजे मी काहीतरी करू पाहतोय, मी काहीतरी करणार आहे, हे फिलिंग्सच ना मला गुजबम्स देत आहे. तर नंदिनी म्हणते, हो हे असंच असतं आणि आता तुम्हाला एक सांगू का, हे फिलिंग्स ना मनाशी घट्ट कवटाळून ठेवा आणि या एका फिलिंग्ससाठी धडपड करा. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जी लोकं आज तुमच्याकडे तोंड वर करून बघतायत ना, तीच लोकं ना उद्या तुमच्याकडे अभिमानाने बघतील, बघाच तुम्ही. तर जेव्हा विचारतो, खरंच असं होईल का? तर नंदिनी त्याला धीर देते आणि म्हणते, हो नक्की होणार, का नाही होणार, फक्त आता कुठे थांबू नका जीवा आणि कुठलीच ना निगेटिव्हिटी येऊ देऊ नका. मी तुम्हाला सांगते, तुम्ही खूप मेहनत करताय, तुम्हाला नक्की यश येईल आणि तुमच्या ऑफिससाठी सुद्धा ना तुम्हाला अगदी उत्तम जागा मिळेल. तर तेव्हा जीवा सुद्धा अजून एक्सायटेड होतो आणि म्हणतो, हो नक्की मिळणार, नक्की सुद्धा मिळणार. आणि म्हणतो, तुला सांगू का, तुझ्या ना आनंद निवास जागा मिळायला हवी, म्हणजे शांतता असलेली, पुढे बगीचा, पुढे समुद्र, भारी वाटतं खूप. आणि तुला सांगतो ना, ती स्वप्नवत वाटावी अशीच वास्तू आहे. तर तेव्हा नंदिनी थोडीशी थांबते आणि जीवाला विचारते, तुम्ही आपलं आनंद निवास म्हणालात का? तर तेव्हा जीवाला आता सुद्धा ते जाणवतं आणि जीवा सुद्धा एकसारखा आता नंदिनीकडे बघू लागतो आणि थोडंसं घाबरत घाबरत म्हणतो, नाही I mean तुझी आहे ती वास्तू, असं त्यानं म्हटल्या म्हटल्या नंदिनी मोठमोठ्याने हसू लागते आणि त्याला म्हणते, अहो हो, पण एवढा संकोच कशासाठी करताय? आनंद निवास सगळ्यांचा आहे, डोंट वरी. आणि तुम्ही तर आनंद निवासमधला आनंद सुद्धा परत आणून दिला होतात. तर हो, आनंद निवास आपलंच आहे आणि तुम्हाला सुद्धा ना आनंद निवास सारखी उत्तम जागा ऑफिससाठी मिळेल. खरं सांगू का जीवा, मी खूपच एक्सायटेड आहे. आणि तुम्ही एक काम करता का, जेवताना हा सगळा प्लॅन ना सगळ्यांना तुम्ही सांगून टाका. तर जेव्हा म्हणतो, अगं नको नको, असं अगोदर होऊ तर देत, असं नको व्हायला की अगोदर सांगितलं आणि नंतर झालंच नाही. तर नंदिनी म्हणते, का नाही होणार, मी आहे ना तुमच्यासोबत, सगळं काही छान होणार आहे. तर जेव्हा म्हणतो, हो हो सगळं काही होईल, पण अगोदर होऊ तर देत. अगं ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी मी मिठाई घेऊन सगळ्यांना सांगेन आणि हो, या सगळ्याचं क्रेडिट मी तुलाच देईन. तर नंदिनी म्हणते, नाही नको, मेहनत तुमची आहे तर यश सुद्धा तुमचंच आहे, मी तुमच्या मागे उभे असेन. तर जेव्हा म्हणतो मागे का, आणि मला हेच गोष्ट कळत नाही, प्रत्येक जण म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या मागं एक स्त्री असते, मागे का सोबत का नाही, मला माझी बायको सोबत असायला हवी. तर नंदिनी म्हणते, हो मी कायम तुमच्या सोबत असेन. तर आता जीवा थोडासा पॉज घेतो आणि विचारतो, कायम? तर तेव्हा नंदिनी तो विषय बदलते आणि त्याला विचारते, जेवायला येताय ना? आणि ती तिथून निघून जाते. तर इकडे मानिनीच्या मनामध्ये तर काहूर माजलेला असतो आणि ती जेव्हा पार्थला म्हणालेली असते की अरे तुमची गाडी जरा पटपट पटपट पळवा, प्रेमात पडा, असं तिने बोललेलं असतं, तो क्षण आता तिला आठवत असतो. आणि त्यानंतर सुनीताने सांगितलेलं असतं, अगं तुझ्या सुनेचं अजूनही त्या मुलासोबत अफेअर सुरू आहे मानिनी, तो क्षण सुद्धा आठवतो. आणि ती फोन घेते आणि डायरेक्ट सुनीताला फोन लावते आणि तिला विचारते, अगं सुनीता तू आहेस का, तू आज कॅफेमध्येच आहेस अजून? तर तेव्हा सुनीता सांगते, अगं नाही आज जरा बरं वाटत नाही आहे म्हणून मी कॅफेला दांडी मारली. तर मानिनी आता इकडून म्हणते, अगं काय बोलू ना, मला काही कळतच नाहीये. तर सुनीता म्हणते, अगं म्हणजे नक्की काय झालंय सांगशील का नीट? तर मानिनी सांगते, अगं सुनीता तुला खरं सांगू का, काव्याच्या पुस्तकामध्ये ना मला एक गुलाब सापडलाय आणि अगं ते सुकलेलं गुलाब नव्हतं, ते ताजं ताजं गुलाब आहे. आणि काव्या म्हणाली की ते गुलाब ना तिच्या मैत्रिणीने अनिशाने दिलेलं आहे. आणि अगं मी अनिशाला सुद्धा विचारलं पण ती असं म्हणाली की तिने काव्याला गुलाब वगैरे काही दिलेलं नाहीये. तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं मग ठीक आहे ना, उगीच जे काही दिसतंय त्यावरून चुकीचे अर्थ काढून गैरसमज नको करून घेऊस. तर मानिनी म्हणते, अगं सुनीता यात गैरसमज काय, काय काय वाटेल ते काय बोलतेस तू? तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं हे माझं नाही तुझंच वाक्य आहे, तूच मला म्हणाली होतीस ना नीट लक्ष ठेवत जा, कुणाबद्दल काय बोलतेस काय वागतेस, आठवते ना तुला म्हणू.
आणि हे बघ म्हणू, ते गुलाबाचं फूल कोणी दिले ना हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण कसं असतं ना, या गोष्टी ना सगळ्या काही वेळेस थांबल्या पाहिजेत, कारण ना काव्याशी आपल्या पार्थचं आयुष्य जोडलं गेलंय आणि त्याला हे कळालं तर तेव्हा मानिनी जरा हायपरच होते आणि म्हणते, अगं नको नको, असं व्हायला नको आहे, अगं तो आयुष्यातून उठेल, असं काही सुद्धा होणार नाहीये. तर तेव्हा सुनीता म्हणते, okay okay Manu, calm down, जरा शांतपणाने विचार करून सांग, काव्या आता जे काही करतेय त्याचं काय करणार आहेस तू? तर मानिनी म्हणते, मला खरंच माहिती नाहीये, पण तुला खरंच सांगू का, माझं मन मानायला तयार नाहीये की काव्याचं अफेअर आहे. म्हणजे हे बघ, जे दिसतंय ते सत्य आहे, हे माझी बुद्धी माझं डोकं मला सांगतंय, पण माझं मन, अगं माझं मन नाही मानत आहे. तर सुनीता तिला म्हणते, कारण ना तू खूप चांगली आहेस मानिनी. तर तेव्हा मानिनी सुद्धा म्हणते, अगं काव्या सुद्धा खूप चांगली आहे, अगं खरंच सांगते मी. आणि तुला सांगू का, त्या दिवशी तिने खरंच खूप प्रामाणिकपणाने सांगितलं की तिचं असं काही नाहीये. अगं तिच्या नजरेत दिसलं ना मला, तिच्या बोलण्यात तिच्या वागण्यात सगळं काही खरेपणा होता आणि जरा जरी खोटेपणा असताना तर तो मला जाणवला असताना. आणि अगं तसंच गेले 2-3 महिने ती माझ्या घरात आहे, माझ्या नजरेसमोर आहे आणि मनामध्ये जर खोट असती तर तिच्या मनामध्ये डोळ्यामध्ये दिसली असती ना ती, आणि नजर कधीतरी झुकली असती. आणि तुला खरं सांगू का, गेल्या काही दिवसात तर काव्या खूप बदललेली आहे, सगळ्यांशी चांगली वागते, माझी काळजी घेते, विक्रमचं तर सगळं काही ऐकते ती, आणि खरंच ती आम्हाला आमच्या मुलीसारखी आहे ग. आणि मला खरंच माझा विश्वास बसत नाहीये की काव्याने असं काही, असं म्हणून ती रडायलाच सुरुवात करते. तर सुनीता तिला म्हणते, अगं मनू प्लीज रडू नकोस ग, तुला सांगू का खरं, ही पिढी आजकालची आहे ना ती नजरेला नजर देऊन खोटं बोलते, अगदी लाई डिटेक्टरला सुद्धा फेल करतात. आणि म्हणून आपण तर जवळच्या मैत्रिणी आहोत, माझा स्वभाव तुला चांगलाच माहिती आहे, मी तुला खोटी आशा देणार नाही. काय आहे ना, आपण बायकांना गमावलेले प्रेम पचवून नवीन आयुष्य उभा सुद्धा करू शकतो आणि ठरवलं ना तर गमावलेलं प्रेम मिळवण्यासाठी कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त सुद्धा करू शकतो. त्यामुळे आता तुला ठरवायचं आहे काय करायचं ते. जी बाई पहिला पर्याय निवडते ना ती आदर्श बायको ठरते आणि जी दुसरा पर्याय निवडते ना ती घर उद्ध्वस्त करते. याहून जास्त मी तुला काहीही सांगणार नाही, कारण आता तुलाच ठरवायचं आहे काय करायचं आहे ते, असं म्हणून ती आता फोन ठेवून देते. आणि इकडे मानिनी मात्र जाम टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता मित्रांनो इकडे पार्थ घरी आलेला असतो आणि तो खोलीमध्ये जातो तर खोलीमध्ये अंधार असतो आणि तो म्हणतो, अरे बापरे, बाहेरच्या लाईट तर चालू आहेत, पण मग खोलीमध्ये अंधार का आहे, असं म्हणून तो तसाच दरवाजा बंद करतो आणि लाईट लावायचा प्रयत्न करत असतो. तर समोर तिथे चक्क असं डेकोरेशन वगैरे केलेलं त्याला काहीतरी दिसतं आणि मस्तपैकी असे कॅन्डल्स वगैरे लावलेले असतात, फुलं वगैरे ठेवलेले असतात आणि पार्थ तर त्याच्याकडे बघून खूप खुश होतो. आणि त्याच्या मधोमध बरोबर एक गिफ्ट ठेवलेलं असतं आणि त्याच्यावरती एक चिठ्ठी सुद्धा असते आणि ती चिठ्ठी आता पार्थ आपल्या हातामध्ये उचलून घेतो आणि ती चिठ्ठी वाचून खूपच आनंदित होतो.
तर त्याच्यावरती काव्याने लिहिलेलं असतं, फक्त आर्किटेक्ट बोकाच नाही तर फिसकारलेली मांजर सुद्धा तुटलेलं जोडू शकते. आणि ते वाचून पार्थ तर खूपच खुश होतो आणि त्यानंतर ती चिठ्ठी खाली ठेवतो आणि ते समोरचं बॉक्स आपल्या हातामध्ये घेतो आणि एकदम आनंदाने ते बॉक्स खोलू लागतो. आणि त्याच्यावरचं जेव्हा रॅपर काढतो आणि तर त्याच्यामध्ये ते ट्विन घड्याळ असलेलं बॉक्स असतं. आणि तेव्हा आता पार्थ ते बॉक्स उघडतो आणि त्याचं जे फुटलेलं घड्याळ असतं ते हातामध्ये घेतो आणि ते घड्याळ तर एकदम व्यवस्थित छान झालेलं असतं पहिल्यासारखं. आणि ते घड्याळ बघितल्यानंतर पार्थ तर एकदम म्हणजे एकदम खुश होतो. इतक्यातच आता काव्या तिथे लाईट लावते आणि पार्थ आता अगदी प्रेमाने काव्याकडे बघत असतो. तर तेव्हा काव्या आता त्याच्या शेजारी जाऊन बसते आणि त्याच्या हातामधलं घड्याळ आपल्या हातामध्ये घेते आणि त्याला इशाऱ्याने त्याचा हात पुढे करायला सांगते. तर तेव्हा पार्थ सुद्धा आपला हात पुढे करतो आणि त्याला सगळं काही आश्चर्यच वाटत असतं आणि जणू काही हे सगळं स्वप्नामध्ये चाललंय असंच त्याला वाटत असतं. आणि आता काव्या त्याच्या हातामध्ये घड्याळ सुद्धा घालते आणि तिथून उठत असते. तर तेव्हा पार्थ आता तिला इशाऱ्याने थांबवतो आणि तिचं वालं घड्याळ आपल्या हातामध्ये घेतो आणि आता तिला हात पुढे करायला सांगतो आणि तिच्या हातामध्ये सुद्धा घड्याळ घालतो. आणि तेव्हा काव्या एकसारखी पार्थच्या नजरेमध्ये बघत असते आणि तेव्हा आता पार्थ आणि काव्या एकमेकांचा हात एकमेकांच्या हाताला टच करतात. तर पार्थ आता एकदम एक्सायटेड होऊन काव्याला विचारतो, हे तुम्ही माझ्यासाठी केलं ना, हे माझ्यासाठी रिपेअर करून आणलं ना? तर काव्या म्हणते, नाही नाही, शेजारच्यासाठी आणलंय. अहो मी हे सगळं तुमच्यासाठी करेन, काही काय बोलता? तर पार्थ तिला म्हणतो, अच्छा मी तुमचा तुटलेला चष्मा रिपेअर करून आणला म्हणून तुम्ही हे घड्याळ रिपेअर करून आणलं ना? तर काव्या आता रागारागात उठून चाललेली असते. तर पार्थ तिला थांबवतो आणि म्हणतो, काव्या तुम्ही खरंच खूप चांगले आहात, खूप मायाळू आहात. लोकांना बाहेरून फक्त तुमची चिडचिड दिसते पण मनाने तुम्ही खूप प्रेमळ आहात आणि खूप इमोशनल सुद्धा आहात. पण तुम्ही ना तुमच्या मनाभोवती एक प्रोटेक्टिव्ह शिल्ड लावलेली आहे, चिलखत टाईप. तुम्ही म्हणत असताना मी काव्य आहे, मी काव्य आहे, खरंच तुम्ही काव्य आहात, चांगले आहात आणि माझ्यासाठी खूप स्पेशल आहात. आणि तुम्हाला बरोबर माहिती असतं की समोरच्याला कसं स्पेशल फील करवायचं आणि ते तुम्ही केलं. तर तेव्हा काव्यासुद्धा थोडीशी रोमॅन्टिक फील करत असते आणि त्याला विचारते, अच्छा आणि असं तुम्हाला का वाटतं? तर पार्थ सांगतो, दुसरं कोणी असतं ना तर त्यानं टेबलवरती ठेवलं असतं, नाहीतर सहज असं हातामध्ये दिलं असतं, पण तुम्ही असं हे मस्त कॅन्डल्स छान रोमॅन्टिक असं म्हणत असताना काव्या तर थोडंसं भडकते, म्हणते रोमॅन्टिक वाटेल ते बडबडू नका देशमुख, रोमॅन्टिक वगैरे काही नाही. तर पार्थ म्हणतो, हो हो रोमॅन्टिक वगैरे काही नाही, ते दिवाळीला पणत्या लावतात तसं तुम्ही पणत्या लावलेल्या आहेत. तर काव्या म्हणते, अहो दिवाळीला वेळ आहे अजून. तर पार्थ म्हणतो, हो दिवाळीला वेळ आहे हो अजून, पण तुम्ही ज्या हे एफर्ट्स घेतले, सगळं काही सजावट केली, त्यामुळे ना आत्ताच माझ्या मनामध्ये फटाके वाजायला लागले आहेत, माझ्यासाठी हीच दिवाळी आहे. तर काव्या आता रागाला येते आणि म्हणते तुम्ही असं ऐकणार नाही असं म्हणून ती खाली बसते आणि त्या पणत्या वगैरे विझवूच लागते. तर पार्थ तिला थांबवतो, अहो अहो काव्या तुम्ही काय करताय, अहो किती छान दिसत होतं ते, असं म्हणून तो नाराजच होतो. तर काव्या आता त्याच्याकडे बघते आणि म्हणते एक नंबरचे फिल्मी आहात तुम्ही, असं म्हणून ती उठते आणि तिथून बाजूला जाते. आणि त्यानंतर ती आता आपल्या पर्समधून लायटरच काढते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो अहो हे काय तुम्ही लायटर, तुम्ही काय स्मोकिंग करायला लागलात का काव्या? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते हो अहो रोज ना अख्खं एक बिडीचं बंडल लागतं मला, तुम्हाला माहिती नाही का? आणि म्हणते स्मोकिंग हा एकच उपयोग आहे का लायटरचा, आणि दुसरे काही उपयोगच नाही का? आणि सेफ्टी म्हणून ठेवते मी हे बॅगमध्ये. तर पार्थ एकदम हळू आवाजातच म्हणतो तुमच्यापासून लोकांना सेफ्टी हवी असते आणि IAS होणार आहात ना तुम्ही? तर काव्या म्हणते अहो ते IAS वगैरे सगळं बाहेर ना, पण घरामध्ये पार्थ देशमुखांच्यापासून मला सेफ्टी नको का? असं तिने म्हटल्यानंतर पार्थ हसू लागतो. तर काव्या आता ती पणती परत पेटवते आणि म्हणते अहो हे किचन आहे. तर पार्थ तिला म्हणतो काव्या तुम्ही आज मला खूप छान सरप्राईज केलं, तुम्ही जे हे काही एफर्ट्स घेतलेत, कॅन्डल वगैरे लावून जो माहोल तयार केलाय ना तो माझ्या कायम लक्षात राहील. तर काव्या म्हणते म्हणजे थोडासा विषय बदलते आणि म्हणते चला जेवायला चला आता, नाहीतर जेवायला उशीर, झोपायला उशीर, मग पार्थ देशमुखांची गाढ झोप होणार नाही ना, असं म्हणून ती उठते आणि चाललेली असते. तर तेव्हा पार्थ म्हणतो हो मी आलोच फ्रेश होऊन. तर काव्या लगेचच मागं फिरते आणि म्हणते हां अजून एक महत्त्वाची गोष्ट, आज रात्री मी एक खूप इम्पॉर्टंट चॅप्टर लर्न करणार आहे आणि ACचा रिमोट लपून ठेवू नका, मला सापडेल अशा ठिकाणी ठेवा प्लीज. तर तेव्हा पार्थ म्हणतो हो हो बरं ठीक आहे. आणि घोरायचं असं तो म्हणत असताना काव्या म्हणते घोरलात वगैरे ना तर कपडे वाळत टाकताना जो चिमटा लावतात ना तो चिमटा मी तुमच्या नाकाला लावेन, चला आवरा लवकर, असं म्हणून ती आता ओरडत ओरडतच बाहेर निघून जाते. तर पार्थ मात्र हसत असतो आणि मनात म्हणतो I am feeling so lucky. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मानिनी आता काव्याला म्हणत असते तुझी एक्झाम वगैरे झाली ना की मग तुझ्या मित्रमंडळींना घरी बोलव ना. तर तेव्हा आता काव्या म्हणते मला आधीपासूनच दोनच मित्र आहेत, एक अनिशा आणि एक जी, असं म्हणून ती थांबते आणि मानिनीची शंका मात्र अजून बळवते. तर मित्रांनो नेमकं तेव्हा आता इकडे कसं कोणास ठाऊक काव्या कॅफेमध्ये बसलेली असते आणि जीवा तिथे येतो आणि चक्क तेच गुलाब आपल्या हातामध्ये धरतो आणि काव्यासमोर धरतो आणि नेमकं तेच गोष्ट आता सुनीताने बघितलेली असते. पण जेव्हा पार्थने तिला दिलेलं असतं तर तेव्हा मात्र सुनीता कुठे गेलेली असते काय माहिती, आणि आता यावेळेस मात्र बरोबर तिने ते बघितलेलं आहे. आणि आता जीवा काव्याला कशासाठी गुलाब देत असतो ते काही माहिती नाही, पण आता नेमकं इकडे सुनीताने लगेचच मानिनीला फोन लावलेला आहे आणि तिला सांगते तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर सुरू आहे आणि ती काव्याना आत्ताच माझ्या कॅफेमध्ये आलेली आहे त्याच मुलासोबत. तर मानिनी सुद्धा म्हणते आता बघतेच हा मुलगा कोण आहे ते, असं म्हणून ती रागारागाने आता कॅफेच्या दिशेने सुद्धा येते. आणि आता मित्रांनो जीवा आणि काव्याला मानिनी एकत्र बघणार का हे आता आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.